नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण घरामध्ये कोणत्या वनस्पती लावता येतात अशा दहा वनस्पती पाहणार आहोत. पहा, प्रत्येकाला आपल्या घरामध्ये चैतन्य असावं, हिरवी झाडं असावीत की ज्याच्यामुळे जिवंतपणा जाणवेल असं वाटत असतं. मग अशा वेळेस आपल्या घरामध्ये आपण हौसेने वेगळी वेगळी झाडं आणतो. मग ती झाडं आणताना नेमकी कशा पद्धतीची झाडं आपल्या घरामध्ये लावायला पाहिजे याचा आज आपण विचार करणार आहोत. आता तुळशीचं झाड हे सगळ्यांच्या घरामध्ये असतं पहा, कारण तुळस ही देवत्वाकडे नेणारी आहे. तुळस आपण तिला देवाचं स्वरूप मानतो किंवा विष्णुपत्नी असंही म्हणतो. आणि तुळशीची पूजा केली, तुळशीला जल चढवलं, तुळशीला पाणी घातलं, तिची पूजा केली की सौभाग्य वाढतं असं म्हणतात. म्हणून प्रत्येक घरामध्ये तुळस ही असतेच पहा. आणि तुळशीचा फक्त एवढंच कार्य नाहीये, तर तुळस अशासाठी आपल्या घरामध्ये ठेवायची की हे झाड दिवसा आणि रात्री दोन्ही वेळेस ऑक्सिजन सोडतं. इतर झाडं दिवसा ऑक्सिजन सोडतात आणि रात्री कार्बन डायऑक्साईड. तर मग अशी ही तुळस घरातलं वातावरण नेहमीच ऑक्सिजनयुक्त करतो की ज्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त एनर्जी मिळते आणि घरामध्ये चैतन्य राहतं. म्हणून प्रत्येक घरामध्ये तुळस असणं ही गरजेची आहे. आता तुळस नेमकी कुठे लावायची? तर तुळस ही पूर्वेकडे किंवा ईशान्येच्या कोपऱ्यात, म्हणजे उत्तर आणि पूर्व याच्या कोपऱ्यामध्ये तुळस असली तर चालते, किंवा उत्तरेला, अशा तीन दिशांमध्ये तुळस ही जास्त फुलते आणि तिथून येणारा वारा जो जैविक एनर्जी असते ती आपल्या घरामध्ये वाढवते. म्हणून या तीन दिशांना तुळस ठेवली तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला होतो. आणि तुळशीमुळे छोटे कीटक किंवा चिलटं यांचा प्रभाव वाढत नाही, म्हणून तुळस ही घरात असायलाच पाहिजे पहा. म्हणजे तुळशीचं झाड आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आवश्यक आहे. आता दुसरं झाड, स्वर्गातून आलेल्या झाडांमध्ये मधुमालती हे एक झाड आहे पहा. मधुमालतीचं झाड कसं असतं, ती एक वेल असते आणि त्याला पांढरी आणि लालसर किंवा गुलाबी अशी लांब दांड्याची फुलं असतात. मग ही वेल जी आहे ती आपण दक्षिणेला जर मोठं ओपनिंग असेल किंवा दक्षिणेच्या खिडक्या खूप मोठ्या असतील तर अशा वेळेस जर दक्षिण भागामध्ये आपण हा मधुमालतीचा वेल लावला तर त्या मधुमालतीच्या फुलांचा वास तर आकर्षक असतोच असतो, पण त्याचबरोबर तो जास्तीची उष्णता शोषून घेतो. म्हणून दक्षिणेचं जे ओपनिंग असतं, कारण दक्षिण सौरपथ कसा आहे, पूर्वेपासून पश्चिमेकडे जाताना तो आग्नेयेतून दक्षिणेकडून पश्चिमेकडे जातो, म्हणजे सबंध आग्नेय, दक्षिण आणि पश्चिम नैऋत्येचा भाग हा अत्यंत तापवतो. मग अशा वेळेस जर दक्षिण ओपन असली तर तिथे मधुमालतीचं जर झाड असेल, मधुमालतीची वेल असेल तर ती वेल आपल्याला वेगवेगळ्या अँगलमध्ये फिरवून लावता येते, ज्याच्यामुळे दिवसभर सुगंध राहतो आणि ही जी जास्तीची उष्णता सूर्याची निर्माण झालेली असते आणि ज्या भिंती ॲब्सॉर्ब करून घेतात ती उष्णता ही मधुमालतीची वेल आकर्षून घेते किंवा आपल्यामध्ये शोषून घेते, त्याच्यामुळे उष्णता ही कमी प्रमाणात जाणवते. म्हणजे ही एक रेमेडी आहे, पण त्याच्यामुळे घराची शोभाही वाढते आणि सुगंधही पसरतो आणि घरामध्ये सतत चैतन्य राहतं. तिसरं प्लांट आहे जेड, कारण आपल्याला सगळ्यांना संपत्ती हवी असते बा. छोटी छोटी पानं असणारं छोटं झाड त्याचं मोठंही करता येतं. मग याला कुबेराचं झाड असंही म्हणतात किंवा कौबेरी असंही म्हणतात. जर कुबेराचं हे झाड किंवा जेड प्लांट आपण आग्नेय दिशेला ठेवलं तर त्याचा उपयोग आपल्याकडे येणारी संपत्ती खेचण्यासाठी त्याचा उपयोग होतो. कारण कुबेर हा देवांचा सावकार आहे, म्हणजे त्याच्याकडे इतकी संपत्ती आहे. आणि दक्षिण आणि आग्नेय याच्यामध्ये जर आपण हे झाड ठेवलं किंवा या जेडच्या छोट्या छोट्या कुंड्या ठेवल्या तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आपल्याकडे पैसा येतो आणि तो टिकतो, म्हणजे नको त्या ठिकाणी खर्च होत नाही. आता चौथं प्लांट ॲलोवेरा, कुमारी आसव असंही म्हणतो पहा. कोरफड, की जी काटेदार वृक्ष आपण घरात ठेवत नाही, पण कोरफड मात्र आपण घरामध्ये ठेवतो. कोरफड घरामध्ये ठेवतो कारण ती जिवंत झाड आहे आणि त्या कोरफडीचा उपयोग आपण स्किनवर करू शकतो, आपल्या त्वचा रोगांवर करू शकतो, केसांवर करू शकतो आणि चेहरा मुलायम फेसपॅकसाठी याचा उपयोग केला जातो. म्हणजे असं हे ॲलोवेरा किंवा कोरफड ज्याला आयुर्वेदामध्ये कुमारी असं म्हणतो की ज्याचा उपयोग अखंड असतो, म्हणून हे झाड आपल्या घरामध्ये असायला हवं. याला कमीत कमी पाणी लागतं पहा. म्हणजे जर आपण हे झाड घरामध्ये कुठेही ठेवू शकतो, दक्षिणेला ठेवलं तर त्याची वाढ उत्तम होते कारण उष्णता भरपूर मिळते आणि ऊनही लागतं. पण याला कमीत कमी पाण्यामध्ये हे झाड खूप काळ टिकू शकतं. त्याच्या पुढे स्नेक प्लांट, म्हणजे ज्याच्यावर हिरवा आणि पिवळ्या रंगाचे पट्टे असतात पहा, ते त्याची पानं लांब असतात आणि ती दिसायला आकर्षक असतात. हे झाड जर आपण हॉलमध्ये ठेवलं तर हॉलमध्ये असणारी निगेटिव्हिटी, कारण आपल्याकडे येणारे सगळे बाहेरचे लोक आपण हॉलमध्ये बसवतो आणि तिथे चर्चा होते, मग बिझनेसची चर्चा होते, कधी कधी काही महत्त्वाच्या गोष्टींवर डिस्कशन होतं आणि बाहेरून आलेले लोक हे वेगवेगळे विचार घेऊन येतात आणि ते विचार कधी पॉझिटिव्ह असतात कधी निगेटिव्ह असतात. मग ते विचार जेव्हा ते आपल्या घरामध्ये सोडून जातात त्यावेळेस हे स्नेक प्लांट सगळे तिथे जमलेली निगेटिव्हिटी ॲब्सॉर्ब करते. म्हणून स्नेक प्लांट हे हॉलमध्ये ठेवायला पाहिजे की जे ज्याला कमीत कमी उजेड चालतो आणि कमीत कमी पाण्यातही ते जिवंत राहतं आणि सगळी निगेटिव्हिटी ते खेचून घेतं. कारण जिथे जास्त लोकांची वर्दळ असते अशा ठिकाणी स्नेक प्लांट तर ठेवायलाच हवं पहा. आता पुढचं प्लांट आहे लव्हेंडर. लव्हेंडरच्या फुलांचा वास खूप सुंदर येतो पहा. झाड छोटंच असतं पण हे झाड दिवसभर सुगंध पसरवतं. नुसताच सुगंध पसरवत नाही तर त्या सुगंधाबरोबर डास, आपल्याला जरी त्याचा सुगंध आवडला तरी डासांना मात्र त्याचा सुगंध अजिबात आवडत नाही. म्हणजे डास कमी करण्यासाठी, कारण आता पावसाळा येईल पहा, तेव्हा डासांचे जास्त उत्पत्ती होते आणि ते आपल्याला जास्त त्रास देतात. अशा वेळेस आपण प्रत्येक खिडक्यांमध्ये जर लव्हेंडरची ही झाडं ठेवली आणि बेडरूममध्ये आपण कुठलंही झाड ठेवत नाही, पण बेडरूमच्या खिडकीमध्ये जर लव्हेंडरचं झाड ठेवलं तर डासांचा उपद्रव हा खूप कमी प्रमाणात होतो. म्हणूनच सगळ्या खोल्यांच्या खिडक्यांमध्ये जर लव्हेंडरचं झाड लावलं तर सुगंधही राहतो आणि नॅचरल सुगंध राहतो, त्याचबरोबर डासही घरामध्ये येत नाही आणि त्याचा उपद्रव होत नाही. आता पुढचं प्लांट आहे स्पायडर प्लांट. स्पायडर प्लांट कसं असतं, घंटेसारखं असतं, म्हणजे त्याचा आकार छोटी छोटी पानं असतात आणि कोळ्यासारखी बारीक बारीक पानं सगळीकडे पसरलेली असतात.
ही पानं सगळा दूषित वायू शोषून घेतात आणि ती ज्या दूषित वायू शोषून घेणारी झाडं ही घरामध्ये असायलाच पाहिजे. कुठे असायला पाहिजे? तर वॉशरूम, टॉयलेट किंवा पॅसेज, जिथे थोड्याशा अंधारासारखी जागा असते अशा ठिकाणी जर हे स्पायडर प्लांट लावलं तर तिथे असणारी निगेटिव्हिटी बरोबर जो कार्बन डायऑक्साईड किंवा टॉयलेटमधून निघणारा विषारी वायू हा तिथे ॲब्सॉर्ब केला जातो. म्हणून या स्पायडर प्लांटचा खूप जास्त चांगला उपयोग वॉशरूम, टॉयलेट रूम आणि किचनचं सिंक इथे जास्त प्रमाणामध्ये त्याचा वापर केला तर त्याचा जास्तीत जास्त वापर होतो. आता पुढचं झाड आहे गोकर्णाची वेल. गोकर्णाची वेल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पहा. गोकर्णाची निळी, जांभळी, लाल, पांढरी, पिवळी अशी वेगवेगळ्या रंगाची गोकर्णाची फुलं असतात पहा. आणि गोकर्णाला अपराजिता म्हणतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी ते गोकर्णाचं झाड ॲब्सॉर्ब करून घेतं. आणि जेव्हा आपल्याला गोकर्णाच्या झाडावर जास्तीत जास्त फुलं यावी असं वाटतं त्यावेळेस त्याला येणाऱ्या शेंगा जर आपण काढून टाकल्या तर जास्तीत जास्त झाड फुलांनी ही वेल सजते. आणि शंकराला गोकर्ण आवडतं, दुर्गा मातेला गोकर्ण आवडतं. शंकराची जी रुद्ररूपं आहेत त्या सगळ्या रुद्र रुद्ररूपांना, काळ भैरवांना, काल काली मातेला या फुलांची सगळ्यात जास्त आवड आहे. तर लाल गोकर्ण हे गणपतीला जास्त प्रिय आहे. म्हणजे गोकर्णाचे हे जे विविध रंग आहेत ते जर त्याच्या जर आपण वेली लावल्या तर त्या जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी घरामध्ये देतात आणि घरातल्या देवतांना प्रसन्न करण्यासाठी याच्यावर कायम फुलं असतात. त्या फुलांचा वापर आपण देवतांना प्रसन्न करण्यासाठी करू शकतो. आता पुढचं प्लांट आहे नागवेलीचं पान. नागवेलीची वेल असते पहा, ती नुसती पाण्यात सुद्धा वाढते. तिला ऊन कमी लागतं. थोडंसं सकाळचं कोवळं ऊन मिळालं की त्याच्यानंतर त्याच्यावर ते झाड खूप छान वाढतं. आणि हे नागवेलीचं पान गा जेवढं म्हणून चिलटं, कीटक, बा बारीक बारीक किडे हे सगळे असतात ते या झाडापासून दूर जातात. म्हणून नागवेलीची वेल ही आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. आणि शुभ कार्यासाठी किंवा देवापुढे ठेवायला आपल्याला ही खायची पानं लागतात पहा. नागवेलीची पानं म्हणजे खायची पानाचा विडा, त्या त्याची पानं जी देवापुढे आपण पान सुपारी म्हणून ठेवतो, तर या पानाचा उपयोग जास्तीत जास्त करता येतो. आता दहावं झाड आहे मनी प्लांटचं.
मनी प्लांटचं झाड सगळ्यांनाच माहिती आहे पहा. छान हिरवट पानं, हिरवट पिवळी पानं असतात, खूप मोठी असतात, त्याची वेल पूर्ण होते आणि ती वेल आपण जर प्रवेशद्वाराजवळ लावली तर ती सुशोभित तर करतेच करते, पण ऑक्सिजनही जास्त प्रमाणामध्ये सबंध घरामध्ये पसरवते. म्हणून मनी प्लांट हा आपला एंट्रन्सला असायला पाहिजे. त्याचबरोबर बांबू शूट म्हणजे अकरावं झाड, बांबू शूट प्रत्येक घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी देण्यासाठी आणि मनी अट्रॅक्ट करण्यासाठी या बांबू शूटचा जास्त उपयोग होतो पहा. छोटीशी बांबूची ब पानं आलेली बऱ्याचशा काड्या असतात पहा आणि छोटी छोटी झाडं असतात. ती जर आपण छोट्या छोट्या मडक्यांमध्ये भरून हॉलमध्ये, किचनमध्ये, इतर खिडक्यांमध्ये ठेवली तर त्याच्यातून मिळणारी पॉझिटिव्ह एनर्जी ही सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारची असते. आता ही सगळी झाडं झाली घरामध्ये आपण जी नेहमी वापरतो ती. आता या झाडांमध्ये कोणती झाडं असू नयेत घरामध्ये, तर ज्या झाडांपासून चीक येतो किंवा पांढरं दूध येतं अशी झाडं नको, म्हणजे रबर प्लांट नको. आणि जे सगळं किंवा तर झाडांना म्हणजे पान तोडलं असता त्यातून चीक येतो अशी कुठलीच झाडं घरामध्ये ठेवायची नाही की ज्याच्यामुळे निगेटिव्हिटी पसरते. त्याचप्रमाणे एका घरात मी गेले होते, इतकी सुंदर सुंदर झाडं होती आणि त्या सगळ्या झाडांना फळं आलेली होती. संत्र्याची होती, चिक्कूचं होतं, आंब्याचं होतं आणि ते बॉन्साय केलेलं होतं. म्हणजे छोटंसंच झाड, झाड मोठं वाढलं होतं पण त्याच्यावरती फळंही नाजूक नाजूक आलेली होती. पण घरामध्ये जर आपण बॉन्साय केलं, बॉन्साय करतो म्हणजे काय की झाडांची सगळी मुळं छाटतो, म्हणजे ज्याच्यापासून वृद्धी होते अशी ही सगळी मुळं आपण छाटतो आणि त्याच्यामुळे ती वृद्धी थांबते, की ज्याच्यामुळे आपल्या वंशाची वृद्धी थांबते. म्हणून घरामध्ये कधीही बॉन्साय झाडं ठेवू नका, कारण एकतर फळं असलेली झाडं घरामध्ये ठेवायचीच नाहीत, पण त्याचबरोबर ही बॉन्साय शोभेची म्हणून सुद्धा ठेवायची नाही की ज्याच्यामुळे आपण आपल्या पुढच्या पिढ्यांमध्ये काहीतरी विकृती निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. तर असे हे झाडं दिसताना जरी आकर्षक, चांगली आणि छान वाटत असली, एनर्जी देणारी असली तरी त्याच्यामध्ये सुद्धा आपण झाडांची योग्य ती निवड करून, म्हणजे आत्ता जी मी अकरा झाडांची लिस्ट दिली ती सगळीच्या सगळी झाडं आपल्या घरामध्ये असली तर चालतात. याच्यापैकी एखादं कमी असलं तर काही हरकत नाही, पण शक्यतो ही सगळी झाडं आपल्या घरामध्ये असावीत आणि त्याचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या जीवनामध्ये करता येतो.
आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायचं असेल तर जरूर पोचवा. पुन्हा भेटूया आणखीन काही झाडांची माहिती घेऊन. धन्यवाद.